आहा, क्या बात है. रेस्टॉरंटमध्ये मिळते ना तशी छोले पनीरची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी ही रस्सा भाजी बनवून तयार होते. चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, प्रणिताज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर प्रणिताज रेसिपीला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. सर्वात आधी तर मी इथे एक कप छोले रात्रभर भिजवून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेऊन मी आता कुकरमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छोले शिजण्याइतपत पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या आपण करून घेऊयात. इथे कुकर दुसऱ्या गॅसवर मी ठेवते आहे आणि तोपर्यंत एक रस्सा भाजीसाठी वाटण बनवून घेऊयात आपण. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये दोन मीडियम साईजचे उभे चिरलेले कांदे घेतले आहेत. त्यामध्ये सहा सात लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि आल्याचे तुकडे घालायचे आहेत. आणि कांदा आलं लसूण आहे ना छान असं गुलाबी होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत आणि टोमॅटोसुद्धा छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. गॅस फास्ट करायचा नाही आहे जास्त, मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असा हा टोमॅटोसुद्धा सॉफ्ट असा झालेला आहे. आता यामध्ये एक सुकी लाल मिरची घालायची आहे आणि नऊ दहा काजू घालायचे आहेत. मी ते अख्खे काजू घेतले आहेत, अख्खे काजू अवेलेबल होते म्हणून, तुकडे असतील तर तुकडे घातलात तरी काहीच हरकत नाही आहे. इथे काजू घातल्यानंतर मी जवळजवळ तीन चार मिनटं हे वाटण परतून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करते आणि वाटण थंड करून घेऊयात. थंड झालेलं वाटण मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. मिक्सरला लावताना याला पाण्याची अजिबात गरज नाही, गरज लागलीच तर एक दोन चमचे फक्त वापरायचं आहे पाणी. इथे मिक्सरसुद्धा लावून झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी ही फाईन पेस्ट आपली बनून तयार झालेली आहे. आहा, रंगही सुरेख आलेला आहे, बघू शकता एकदम लालसर असा. वाटण तयार करेपर्यंत कुकरही आपला झालेला आहे. थोडा वेळ थंड करून घेतला आणि आता झाकण काढून बघूयात. छोले मस्त असे हे उकडून तयार झालेले आहेत. मी दाखवते तुम्हाला, मस्त असे हे उकडलेले आहेत. तुम्ही बघू शकता हातात घेतल्यावर लगेच प्रेस होतात. आता छोले उकडलेले आहेत, वाटणही तयार आहे. फोडणी देऊयात. त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे घातले आहेत, दोन तमालपत्र घालायचे आहेत आणि हे खडे मसाले आहेत ना हलकेसे तेलामध्ये परतून घ्यायचे आणि जे आपण वाटण बनवून घेतलं आहे ना कांदा टोमॅटोचं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आता हे वाटण तेलामध्ये आपण छान असं परतून घ्यायचं आहे. आधी मिक्स करून घेते मी इथे. तुम्ही बघू शकता इथे वाटण मी छान तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं हे वाटण परतून घ्यायचं आहे. जवळजवळ तीन मिनटं हे वाटण मी परतून घेतलेलं आहे. यातलं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. आता ही ग्रेव्ही पुन्हा एकदा चमच्याने मिक्स करून घेऊयात, हलवून घेऊयात, नाहीतर खाली करपू शकते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आणि आता हे सर्व एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालताना लक्षात ठेवा, छोले बॉईल करताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे योग्य प्रमाणातच मीठ घालायचं आहे. आता या ग्रेव्हीवरती झाकण ठेवायचं आहे आणि मस्त तीन ते चार मिनटं शिजवून घ्यायची आहे ग्रेव्ही. बरोबर चार मिनटं इथे मी ही ग्रेव्ही शिजवून घेतलेली आहे. मस्त अशी ही शिजून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता कढईला अजिबात चिटकत नाही आहे. जसजशी ती फिरवाल तसतशी ती पूर्णपणे फिरत राहते आहे, अजिबात चिटकत नाही आहे. आता यामध्ये आपण जे उकडून घेतलेले छोले आहेत ते घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात हे. आता यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्याइतपत पाणी घालून घ्यायचं आहे. शक्यतो गरम घालायचं आहे पाणी, थंड वापरायचं नाही आहे. आता हे मिक्स करून घेऊया मस्त असं. आता यावर झाकण ठेवून एक उकळी आपण काढून घेऊयात. जवळजवळ दोन मिनटं मी इथे मस्त अशी ही उकळी काढून घेतलेली आहे. आहा, मस्त भाजी झालेली आहे. यामध्ये आता शेवटी Paneer घालायचं आहे. मी दोनशे ग्रॅम Paneer कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे, हातावर क्रश करून घालायची, त्यामुळे फ्लेवर खूप छान असा कसुरी मेथीचा येतो. आता हे पुन्हा असं ढवळून घेऊयात आपण. Paneer आहे ना आपल्याला जास्त शिजवून घ्यायचा नाही आहे, जास्त शिजवला तर तो चिवट होतो, त्यामुळे अगदी झाकण ठेवून यावर फक्त दोन मिनटं मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. बरोबर दोन मिनटं मी इथे ही रस्सा भाजी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही भाजीचा रंग बघू शकता. आहा, टेक्स्चर बघा किती सुरेख आलेला आहे. आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा छान असं ढवळून घ्यायचं आहे. ही भाजी आपली रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. किती सुरेख झालेली आहे, सुवास तर खूप अप्रतिम आलेला आहे. रेस्टॉरंट स्टाईल आपली ही छोले पनीरची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. पटकन सर्व करायला घेऊयात आणि खायलाही सुरुवात करूयात, कारण खूप अप्रतिम भाजीचा वास येतो आहे. एवढा सुगंध सुवास पसरलेला आहे घरभर. आहा, क्या बात आहे.
टेक्स्चर बघा, रंग बघा, खूप अप्रतिम झालेली आहे ही रस्सा भाजी आपली. ही चपातीसोबत खाऊ शकता, नान रोटीसोबत सुद्धा खाऊ शकता, खूप अप्रतिम लागते. अशी ही छोले पनीरची रस्सा भाजी माझ्या पद्धतीने एकदा घरी नक्की करून बघा. तुमच्या घरातील सगळ्यांना ही रस्सा भाजी आवडेल, एवढी खूप सुरेख अशी ही भाजी बनवून तयार होते. एकदा ही छोले पनीरची भाजी नक्की करून बघा आणि कशी झाली आहे मला कमेंट करून सांगा. आजची ही छोले पनीरची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर यूट्यूबवर प्रणिताज रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त चमचमीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.